सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर येत असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलेली आहे. तर कामठी या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव रेकॉर्ड झालेला आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 7179 क्विंटलची, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 13,124 क्विंटलची, कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 28,707 क्विंटलची, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 61 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये, तर सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 2000 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च बुक करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.